नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सरस्वती विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. दिनांक एकवीस जून रोजी मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या सरस्वती विद्यालय कोरेगाव व कांतीलाल वीरचंद भंडारी प्राथमिक विद्यालय व पंचायत समिती कोरेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्रीडा शिक्षक श्री भीमराव नाळे सर यांनी केले. त्याच्यानंतर योग प्रशिक्षक विजय बर्गे व त्यांचे सहकारी यांनी विविध प्रकारची योगासने यांची प्रात्यक्षिके विद्यार्थ्यांकडून करून घेतली, तसेच त्याचे महत्त्व स्पष्ट केले. नंतर श्री विजय बर्गे यांनी योगाचे आणि प्राणायामाचे आपल्या जीवनातील महत्त्व स्पष्ट केले. सदर कार्यक्रमात दोन्ही विद्यालयाचे सुमारे तीन हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमानंतर श्री विजय बर्गे व त्यांचे सहकारी यांचे विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री राजकुमार बर्गे, उपमुख्याध्यापक श्री वाय एस जाधव सर व पर्यवेक्षक श्री अंकुश रोकडे सर यांचे सन्मान करण्यात आले. यावेळी प्रामुख्याने प्रात्यक्षिकेत सादर करण्यासाठी विद्यालयाचे माजी विद्यार्थिनी वैदेही निकम व आर्या शिर्के, वेदांत शिर्के यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार श्री सुहास गोळे यांनी केले.
आपण मगाशी फेस वॉश केलंय, हा सर्वांनी केलंय ना?
विश्राम. दोन्ही हात आपले खांद्यावर घेऊयात. खांद्यावर करताना श्वास घेत कोपर वर घेऊन जाऊयात. श्वास सोडत पाठीमागे. दोन्ही हात जाऊयात. दोन्ही हात एकमेकांमध्ये दोन्ही
करूया. हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने आणि पंजावर आपण उभं राहूया, टाचावर.
संत गतीने हळूहळूपणे विश्राम करायचा. यानंतर आपण करणार आहोत वृक्षासन. वृक्षासनमध्ये काय करायचं? आपला उजव्या पायाचा तळवा जो पायाचा पंजा वर फेकूया, फेका फेका. श्वास सोडत हळूवारपणे विश्राम करूया. डाव्या पायाने, डाव्या पायाचा पंजा आपण उजव्या मांडीला.
विश्राम. विश्राम स्थितीमध्ये आपण डोळे बंद करून घ्यायचे आणि डोळे बंद करून दोन्ही हात समोर घ्यायचे आणि श्वासाच्या लयबरोबर दोन्ही हात मागे घेऊन जाऊया आणि मान जेवढी शक्य असेल तेवढी पाठीमागे घेऊन जाऊया. पुन्हा बटरफ्लाय चालू करूया. बटरफ्लाय. हळूवारपणे विश्राम करूया. आपल्या उजव्या टाचेला धरूया. डावा हात डाव्या टाचेला, उजवा हात उजव्या टाचेला धरूया. डाव्या हाताने.
सरळ बस ना.